अलिबाग पोलिसांकडून फेक कॉल सेंटरचा पर्दाफाश. अलिबाग तालुका कारळे खिंडीजवळ परहूर गावच्या हद्दीत नेचर एज अलिबाग रिसॉर्टमध्ये अलिबाग पोलिसांनी गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी रात्री दहाच्या सुमारास छापा टाकून अनधिकृत कॉल सेंटरचा पर्दाफाश करत तब्बल पंच्याऐंशी लाख पंचेचाळीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल बत्तीस पुरुष व एक महिला आरोपी यांना अटक केली. या घटनेने रायगड जिल्ह्यात खळबळ उडाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बावीस ऑगस्ट रोजी अलिबाग पोलीस पथकास मिळालेल्या माहितीच्या आधारे परहूर गावच्या हद्दीतील नेचर एज अलिबाग रिसॉर्टमध्ये अलिबाग पोलीस निरीक्षक किशोर साळे यांनी पथकासह जाऊन छापा टाकला असता सदर ठिकाणी रिसॉर्टमधील हॉलमध्ये सात लाकडी काउंटर, एकतीस संगणक, लॅपटॉप, एकतीस हेडफोन, एकतीस कीबोर्ड, पंधरा माऊस, इन्व्हर्टर, एकतीस खुर्च्या, पाच चारचाकी वाहने, एक मोटरसायकल, वायफाय युनिट, मॉडेम व इतर लाकडी फर्निचर, पंचावन्न मोबाईलसह एकूण तेहतीस आरोपी मिळून आले. दरम्यान आरोपींकडे अधिक चौकशी करताना आवास येथील सुरेखार मळा येथील आठवण रिसॉर्टमध्येही असाच प्रकार सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी वेळ न दवडता त्या ठिकाणी छापा टाकला. त्या रिसॉर्टमधील आरोपी यांना सुगावा लागल्याने त्यातील आरोपी पळून जाताना दोन आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले, तर इतर आरोपी पळून गेले. बेकायदेशीर व अनधिकृत कॉल सेंटर चालवून इंटरनेटच्या सहाय्याने संगणकावर लिंक व ॲपवरून आरोपी यांनी अमेरिकेतील नागरिकांशी संपर्क साधून युएस फार्मा या अमेरिकन कंपनीचे प्रतिनिधी जॉन या खोट्या नावाने फसवणूक करण्याच्या उद्देशाने मोबाईलद्वारे संभाषण करून वायग्रा, सियालिस, लिओट्रो या अमेरिकेत मनाई असलेले औषधे घरपोच उपलब्ध करून देण्याचे आमिष दाखवून पेमेंट करिता गिफ्ट कार्डचा वापर करावा असे सांगून गिफ्ट कार्ड घेऊन ते कोणाच्या तरी सहाय्याने रिडीम करून ते पेमेंट हवालाद्वारे आरोपी रोहित बुटानी यांच्याकडे जमा केल्यावर ज्या औषधासाठी अमेरिकन नागरिकांनी ज्या वर्णनाचे व ज्या नावाच्या औषधासाठी पेमेंट दिले व सदरचे औषध आपण देऊ शकत नाही याची माहिती व खात्री आरोपी यांना असतानाही आपण औषध देऊ असे भासवून अमेरिकन नागरिकांकडून गिफ्ट कार्डद्वारे पेमेंट घेऊन फसवणूक केली व ते पैसे हवालाद्वारे भारतीय चलनात आरोपी रोहित बुटाणे व इतर आरोपींनी स्वतःचा आर्थिक फायदा करून घेऊन अमेरिकेसह इतर परदेशी नागरिकांची फसवणूक करून अवैधरित्या कॉल सेंटर चालवित असताना एकूण पंच्याऐंशी लाख पंचेचाळीस हजार दोनशे रुपये किमतीचे मुद्देमालासह मिळून आले.
त्यांच्या विरुद्ध अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कॉल सेंटरवरील छापा कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी अलिबाग विभाग विनीत चौधरी यांच्या सूचनेने पोलीस निरीक्षक किशोर साळे, पोलीस उपनिरीक्षक संतोष भुंडेरे, पोलीस उपनिरीक्षक मराठे, सहाय्यक फौजदार पिंपळे, पोलीस हवालदार सूर्यवंशी, पोलीस हवालदार शेलार, पोलीस हवालदार झिराटकर, पोलीस हवालदार जोशी, पोलीस हवालदार पाटील, पोलीस नायक म्हात्रे, पोलीस शिपाई पारधी, पोलीस शिपाई पाटील, महाराष्ट्र पोलीस हवालदार जाधव व महाराष्ट्र पोलीस हवालदार म्हात्रे यांनी केली आहे. या घटनेने जिल्ह्यात खळबळ उडाली असून अनेक रिसॉर्ट, हॉटेल, कॉटेजेस, लॉज यांचीही कसून चौकशी केल्यास अशा प्रकारचे अनधिकृत व औषधे बेकायदेशीर धंदे व कारनामे उघड होण्याची शक्यता आहे. याबाबत पोलिसांनी चौकशी करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांनी या घटनेवरून केली आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.